स्वामी समर्थ. अ, मी नितीन कदम अ, पुण्यावरून आलो आहे. Sadgurumoredada चॅरिटेबल हॉस्पिटल आणि आयुर्वेदिक सेंटरच्या इथे पंचकर्मासाठी अ, मी खास करून इथे अ, राहण्यासाठी आलो होतो. तर इथे आल्यानंतर पहिलं आमचं डायग्नोसिस केलं गेलं. डॉक्टर यांनी व्यवस्थित अ, नाडी परीक्षण करून मेडिकल हिस्ट्री विचारली आणि अ, थोडंसं हितगुज करून त्यांनी डायग्नोसिस केलं आणि त्याप्रमाणे माझं पुढचं पंचकर्मची ट्रीटमेंट ठरली गेली. अ, त्याप्रमाणे गेले ऑलमोस्ट सात दिवस, माझा आज सातवा दिवस आहे, सात दिवस अ, पंचकर्म चालू आहे. अ, दररोज एक स्केड्यूल असतं. अ, प्र- अ, प्रत्येक कर्माचे ठरलेलं एक स्केड्यूल असल्याप्रमाणे ते फॉलो होतं. तर सुरुवातीचे एक पै दोन दिवस थोडंसं डाएट फॉलो करायचं होता, त्याच्यानंतर अ, कर्म करायची होती. तर थोडंसं एक लो लो वाटत होतं, कारण काही या गोष्टी नवीन होत्या माझ्यासाठी. पण जसजसं पुढे पुढे अ, दिवस गेले अ, छान वाटत गेलं. कर्मामध्ये ब- बरेच प्रकारचे कर्म आहेत. तर आपल्याला बॉडीला किंवा आपल्या आजाराला अ, सूट कुठली होतात किंवा त्याप्रमाणे औषधोपचार औषधोपचाराची जी गरज आहे त्याप्रमाणे कुठली कर्म आहेत ती ठरवली जातात डॉक्टरांकडून आणि त्याप्रमाणे ती केली जातात. त्याच्यामध्ये आता अ, स्नेहपान, स्नेहन, स्वेदन म्हणजे स्टीम, मसाज, त्याचप्रमाणे जानुबस्ती, कटिबस्ती, अ, त्याच्यानंतर शिरोधरा, असे अनेक प्रकारची कर्म आहेत की जी खूप छान आणि व्यवस्थित अ, घेतली जातात. अ, बाकी सांगायचं झालं तर हा परिसर अ, त्र्यंबकेश्वरमध्ये हे असल्यामुळे, अ, एक डोंगरावरती असल्यामुळे खूप सुंदर परिसर आहे. आजूबाजूला खूप छान अ, निसर्ग अ, सौंदर्य आहे जे अनुभवता येतं, फ्रेश वाटतं. त्याचप्रमाणे अ, इथे स्वामी समर्थांचं एक छान मंदिर आहे, अ, जिथे एक आध्यात्मिक असा अनुभव येतो आणि म्हणजे थोडक्यात मेंटल आणि बॉडी असा एक पीस इथे मिळतो, म्हणजे एक बॅलन्स मेंटेन होतो. इथे येऊन कर्म केल्याचा तो एक फायदा आहे. छान डिटॉक्स झाली बॉडी, माइंड आणि एक स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स पण छान आला. ओव्हरऑलच एक्सपिरियन्स हा खूप छान होता. अ, अजून अ, सांगायचं झालं तर इथलं हायजीन खूप छान मेंटेन केलं जातं, म्हणजे क्लिनलीनेस जो आहे तो खूपच उत्तम आहे, त्यामुळे अ, प्रसन्न वाटतं. स्पेशल रूम्स आहेत, म्हणजे सर्व प्रकारचे रूम्स आहेत, स्पेशल आहेत, सेमी स्पेशल आहेत, कॅटेगरी वाईज तुम्हाला जे हवे ते तुम्ही घेऊ शकता. पण सर्व रूम्स ज्या एक प्रकारे तो डेकोरम मेंटेन होतो, हायजीन मेंटेन होतो, क्लिनलीनेस मेंटेन होतो आणि एक वातावरण प्रसन्न असतं. ते खूप महत्त्वाचं असतं आपण जेव्हा पंचकर्म करायला येतो तेव्हा.
अ, काही एक दिनचर्या फॉलो केली जाते इथे अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर ती अ, व्यवस्थित फॉलो होते. होम हवन असतं, यज्ञ, त्याचाही एक अनुभव चांगला मिळतो किंवा त्या एक खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. ओव्हरऑलच खूप छान वाटतं सात दिवसांच्या हिशोबाने. सुरुवातीला थोडंसं आपण एकटे असतो असं वाटतं, पण अ, आजूबाजूचा जो स्टाफ आहे बोलका असल्यामुळे त्यांच्याशी बोलू शकता वगैरे. पेशंट्स वगैरे पण इथे भरपूर असतात, त्याच्यामुळे त्यांच्याशी पण तुम्ही हितगुज करू शकता. बेस्ट प्रॅक्टिसेस शेअर होतात आणि ओव्हरऑलच छान वाटते. आज माझं वमन कंप्लीट झाल्यामुळे आज मी हलकं वाटतंय, माझं वजन कमी झालंय, माझी ब्लड शुगर कंट्रोलमध्ये आली बऱ्यापैकी. पित्तासाठी माझं स्पेसिफिकली ट्रीटमेंट होती, पित्त कमी झालंय म्हणजे कंट्रोलमध्ये आलंय, कारण आता परत नाडी परीक्षण केलं तर अ, त्याच्यातून रिझल्ट्स दिसतातच. तसंच मला बॅकएकचा प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम आता बऱ्यापैकी रिझॉल्व्ह झालेला आहे. स्पॉन्डिलायटिसचा एक माझा एक जुना इश्यू होता, तर आता पंचकर्म केल्यानंतर माझं मानेचा त्रास बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. फक्त आता इथून पुढे मला ते कंटिन्यू करायचं किंवा सस्टेन करायचं ते आता माझी जबाबदारी असणार आहे. ओव्हरऑलच छान एक एक्सपिरियन्स, एक्सेल.